नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून pooja sawant हिला ओळखलं जातं. पूजा नेहमी आपल्या प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफमुळे नेहमी चर्चेत असते. काही दिवसापूर्वीच तिने साखरपुडा झाल्याची माहिती देत सर्वांना सुखद धक्का दिला होता. ती सिद्धेश चव्हाणबरोबर लवकरच लग्नगाठ बांधणार आहे. पूजाने तिच्या लग्नाची माहिती चाहत्यांना दिल्यापासून तिच्याविषयी अनेक गोष्टी चर्चेल्या जात आहे. पूजा लग्नानंतर करिअर सोडणार का? ती तिच्या नवऱ्यासोबत ऑस्ट्रेलियात स्थायिक होणार का? असे कितीतरी प्रश्न चाहत्यांना पडत आहे. यावर मात्र पूजाने आपली प्रतिक्रिया दिली आहे. पूजाने नुकतेच लोकसत्ता डिजिटल अड्ड्याला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने तिच्या लग्नानंतरचा प्लॅन सांगितला. सिद्धेश कायमस्वरूपी ऑस्ट्रेलियात नाही, तो अलीकडे 2 वर्षापूर्वी तिकडे शिफ्ट झालाय. तो मूळचा मुंबईचा असून त्याचे आईबाबा मुंबईतच आहेत, त्यामुळे आम्ही सगळे मुंबईतच राहणार आहोत. पुढे ती म्हणते, सिद्धेश अजून काही वर्ष ऑस्ट्रेलियात राहणार आहे, त्यामुळे मी सुद्धा काही वर्ष तिकडे येऊन जाऊन करेल. हे अरेंज मॅरेज असल्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टीसाठी तयार आहोत. दरम्यान पूजा मुंबईतच लग्न करणार असंही म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सिद्धेश आणि पूजाची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.